manoj jarange patil आपला मुंबई दौरा जो 29 ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधून अंतरवाली सराटी येथून थेट मुंबई येथे रॅली निघणार आहे आणि ती रॅली आता मनोज जरांगे पाटील रद्द करणार. नेमकं मनोज जरांगे पाटील रॅली रद्द का करणार किंवा जर मनोज जरांगे पाटलांच्या या सगळ्या गोष्टीमुळे जर रॅली रद्द होणार असेल तर नेमक्या त्या गोष्टी कोणत्या आहेत, नेमकं हे सगळं काय घडणार आहे आणि मनोज जरांगे पाटलांचा दौरा रद्द झालाय का, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे याच्या आधी एकदा मुंबई दौरा त्यांनी केलेला आहे, मात्र त्यांना मुंबईमध्ये घुसू न देता मुंबईच्या अलीकडूनच एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी परतून लावलं होतं आणि एकनाथ शिंदेंनी परतून या बेसवर लावलेलं होतं, GR काढलेला होता आणि त्या GRमध्ये मराठा समाजाला कुणबी हे सर्टिफिकेट देऊन त्यांना OBCत घेण्याचा निर्णय त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी जे काय GR काढला होता, तात्पुरता GR म्हणावं लागेल त्याला, आणि त्या GRमध्ये सगळं काही नमूद करून मनोज जरांगे पाटलांना एक मोठ्या प्रमाणात मोठा सत्कार करून त्यांनी तेथून वाटं लावलं होतं. मात्र त्यानंतर ज्यावेळेस मोठा जल्लोष झाला, मराठा समाजामध्ये आनंदोत्सव साजरी झाला आणि आनंद उत्सव ज्यावेळेस साजरी झाला त्यावेळेस लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये कुठंतरी वाटायला लागलं एकनाथ शिंदेंनी चांगलं काम केलेलं आहे, जरांगे पाटलांनी जो काही लढा उभा केला होता त्या लढ्याला खऱ्या अर्थानं कुठंतरी यश आलं अशा प्रकारचं वाटायला लागलं होतं. मात्र काही काळानंतर समजलं की एकनाथ शिंदेंनी जो काही GR तात्पुरता काढलेला होता, जी काही प्रत त्याची काढलेली होती ते धादांत खोटं होतं आणि धादांत ते खोटं असल्यामुळे कुठेही मराठा समाजाला आरक्षण किंवा मराठा समाज हा कुणबीमध्ये गेलेला नव्हता. जी काही जरांगे पाटलाची मागणी होती सगळे सोयऱ्यांची, सगळे सोयरे हे सगळे आपले OBCमध्ये यावे, एखादा तरी त्यांच्या घरातला कुणबी प्रमाणपत्र सापडलं तर त्यांच्या रक्ताच्या नात्यातला सगळ्यांना हे कुणबी प्रमाणपत्र मिळण्यात यावं अशा प्रकारची जी काही मागणी होती ती मागणी मात्र अमान्य झाली. आणि त्यानंतर याच्यावर भाष्य करताना बऱ्याच वेळेस सांगितलं गेलं की हे होऊ शकत नाही किंवा जरांगे पाटलांनी बऱ्याच वेळेस याच्यावर उपोषणं देखील केली आणि त्यानंतर मोठा दगाफटका हा एकनाथ शिंदेंनी दिला असं सर्व समाजाला व मनोज जरांगे पाटलांना कळालं.
मात्र यामध्ये दगाफटका झाल्यानंतर एकनाथ शिंदे आता कुठंतरी मुख्यमंत्री पदावरून हटलेले आहेत आणि मुख्यमंत्री पदावरून हटलेले असल्यामुळे आता देवेंद्र फडणवीस पदावर आहेत. मग आता देवेंद्र फडणवीस पदावर आहेत तर त्यांच्याकडून एक मोठी अपेक्षा होती की जरांगे पाटलांच्या मागण्या कुठंतरी आता मान्य कराव्यात, म्हणून जरांगे पाटलांनी आता एक निर्णय घेतलेला आहे, परत एकदा मुंबईला जायचं, मुंबईतून आपल्याला आरक्षण घेऊनच यायचं, अशा प्रकारचा निर्णय आता जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. मात्र आता जरांगे पाटलाचा निर्णय हा रद्द होऊ शकतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जर देवेंद्र फडणवीस यांचा इतिहास पाहिला तर देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या काही गोष्टी करतात आणि त्या गोष्टीमुळे जे काही येणारं संकट असतं ते त्यांच्या सरकारवरचं संकट असो, त्यांच्यावरचं संकट असो, हे संकट हे ते टाळतात. त्याच्यामधला आता मराठा समाज किंवा हा जो महाराष्ट्रामधील आता मनोज जरांगे पाटलांसोबत जो काही समाज मुंबईमध्ये जाणार आहे त्या समाजाला कुठेतरी आपल्याला जर रोखायचं असेल तर काय करावं याचा विचार किंवा याच्याविषयीच्या ज्या काही सूचना असतील त्या प्रशासनाला देवेंद्र फडणवीस हे लवकर देतील. आणि प्रशासनाला तर जाऊ द्याच, प्रशासनाला दिल्यानं कुठेही मनोज जरांगे पाटलांना फरक पडणार नाही, मनोज जरांगे पाटील हे जाणारच. परंतु याच्याबद्दलच्या सूचना किंवा याच्याबद्दलची जी काही माहिती आहे ती लवकरच जरांगे पाटलापर्यंत पोहोचवण्यात येईल की आमचं इथपर्यंत काम चालू आहे, आम्ही हे हे यासाठी करत आहोत, तुम्हाला लवकरच याची खुशखबर मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही मुंबईला येण्याची गरज नाही, तुम्ही मुंबईला येऊ नका, अशा प्रकारचं जरांगे पाटलांना सांगण्यात येणार असल्याचं कळत आहे किंवा येणार असल्याचं एक प्रकारे दिसून येत आहे. आणि याच्यामुळे जरांगे पाटील यांचा दौरा हा रद्द होऊ शकतो. आपण जर पाहिलं तर जरांगे पाटलांचा दौरा हा व्हावा, रद्द होऊ नये अशा प्रकारची लोकांची मागणी आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जे काही मराठा समाजाला आरक्षण नाही आहे, मराठा समाजाला कुठंतरी आरक्षणाची मागणी मराठा समाज बऱ्याच दिवसापासून करतोय, मात्र त्याची टाळाटाळ होते आणि BJP असेल किंवा देवेंद्र फडणवीस असतील हे फक्त OBCसाठी काम करतात का, OBCसाठी त्यांनी पक्ष काढलाय का, अशा प्रकारचे प्रश्न त्यांच्यावर उपस्थित झालेले असताना आता बघणं महत्त्वाचं आहे की जरांगे पाटलांचा लढ्याला नेमकं कुठं यश येतंय का, जरांगे पाटील मुंबईला जातात का, हे नेमक्या गोष्टी काय होतात हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.